Rahaupdatenews.
अखेर नऊ महिन्यानंतर प्रचंड मोठ्या त्रासानंतर दोस्त टॉकीज लगतच्या गोपाळपुरा देवी गल्लीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाला माजी नगरसेवक रामचंद्र जाधव यांच्या प्रयत्नाने सुरुवात. शहरातील दोस्त टॉकीज गोपाळपुरा देवी गल्ली नवेगावकडे जाणारा मार्ग बंद असल्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच प्रलंबित समस्येमुळे या ठिकाणी छोटे मोठे अपघातास निमंत्रण दिले जात होते. अखेर नऊ महिन्याच्या प्रचंड मोठ्या त्रासानंतर दोस्त टॉकीज लगतच्या परिसराने मोकळा श्वास घेतला आहे. समस्या मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांनी रामचंद्र जाधव यांचे आभार मानले आहेत. कामात सुरुवात होऊन पूर्ण होणे कामी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अनिल बैसाणे, मुख्याधिकारी सौरभ जोशी, लक्ष्मी कन्स्ट्रक्शनचे संजय कुमावत, नगरपालिकाचे दीपक देशमुख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर किरण चौधरी, विलास जाधव, संजय गोयर, विजय जाधव यांचे सहकार्य लाभले. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.